संधी शेषा गणेशा गणकृषी नित्यदायिद्रयं गणपती देवता.
शुभ सकाळ.
ओम गण गणपतये नमः.
आजच्या vlog मध्ये तुमचं स्वागत आहे.
अगं असं लगेच म्हणायचं
लगेच म्हणायचं.
शुभ सकाळ.
पतये नमो गणपते नमो प्रमत्पते
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज चाललाय सकाळचा नाश्ता.
प्रमत्पते प्रमत्पते नमोस्तुते लंबोदराय गणेश्वर सुताय श्री वरदमूर्तये नमो नमः.
सगळ्यांनी मिळून ठरवलंय की पोहे नाही करायचं, हे नाही ते नाही. मग शेवटी निर्णय आला की उपीट करायचं. हे बघा,
श्री मारुती स्तोत्र दुःखहारी दूत विष्णुधारक दीनार्थ सुंदर जगताना हातार्गता बोध सुंदर लेपन लोकनाथ जगन्नाथ प्राणनाथ पुरातना पूजनाम
हे चाललंय रवा भाजायचा आईंचं आणि इकडे देवपूजा. आम्ही
काय आहे का?
केला पाहुण्या
बाबांना एकटं करूनच देत नाही पूजा, आम्हाला पण
हे त्याला
दोषी
लागते.
टूथपेस्ट दे ना त्याला.
आवेशन उडना परे काळांगीन काळातरांगीन
काय
पेस्ट, टूथपेस्ट दे ना.
देखता ब्रह्मांडी मागी
ती घ्या की नीट हे करून
ए,
नेत्रांगणी चालले ज्वाला पूजते मुरली माता
द्या इकडे, तुम्हाला काढून देते त्यातली.
ह्याच्यात नाही काय.
पुष्पदंतरांगणी सुवर्ण
अहो लाटण्याने असं फिरवायचं.
रात्री काय किस्सा झाला
टिपिकल मिडल क्लास फॅमिली.
हे लाटणं दे.
कोटीचे कोटी उड्डाणे प्राप्ती
ते बघ.
थांब ना, मी देते ना करून.
समाधी पावती रूपे श्रोते पाठी
पुरेपूर वापर करून घ्यायचा कोलगेटचा.
बघू बघू द्या आम्हाला.
भूत प्रेत समाधादी रोग व्याधी समस्त
हा आता कस
पैसे की बचत, पैसे की बचत, प्युअर चेंगाटपणा.
पाणी त्याच्यात मी
पुरेपूर वापर करा.
ते सांडशीने दाबून काढायचं.
हे जरा लाभली मोगली बरी मृतदेहा
प्युअर चेंगटपणा.
निघालं का बघ बरं.
चंद्रकाळा रामदासी अग्रगणू कपिकुळाशी माळगणू
एका माणसाचं तरी भागून जातं की नाही?
नाही, अजून एका माणसाचं भागेल एवढं निघलंय.
रामरूपी दर्शने दोष नासिती इति श्री
तुम्हीच हो, तुम्हीच तुम्हीच.
असाच संसार होतो.
हा ना,
संपूर्ण मारुती स्तोत्र संपूर्ण.
मग
30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
काय आणि
30 वर्षाचा एक्सपिरियन्स.
सुखकर्ता दुःखहर्ता
मग
आणि आता ह्या वर्षी 31व्या वर्षात पदार्पण आहे, 31 नाही, 32व्या वर्षात पदार्पण होत आहे.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळांची.
32 वर्ष होत लग्नाच्या बर्थडेला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
हे तर 2 वर्षातच.
जय देव जय. रत्न गौरी कुंभ चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभ काही विवास करता पद्म प्रवास तेथे भक्ता लागी पाऊस लाई.
म्हणलंय दादू बघणारच नाही तो आता. दुपारी भाजी काय?
जय देवी जय देवी जय महिषासुर
पालक हे करू.
पालक कुठली सुकी?
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
मी पहिल्यांदा ऐकली की पालक सुकी पण होते.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदास क्लेशापासून तोडी भवपाश
नाही करते
मग कुठली करायची, सुकी करायची का पातळ करायची?
उमरे तुझ वाचून कोण सुरविनाश दर्पण
गरगटी करू.
गरगटी.
झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवर सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
दुपारची भाजी पण फायनल झालेली आहे. मग काय, चपाती की भाकरी?
जय देवी जय.
भाकरी.
6.5 hours later.
तो बसल रांगत.
त्याचं बाकी अण्णा अण्णा चालू आहे ते.
व्हिडिओ घेतोय ना.
मग
ते म्हणते माझ्या आणू
अण्णा अण्णा.
तो तिकडे काका.
चिंबोडी.
नाही, फिरायला आलाय फिरायला.
ए काय म्हणते आजी, काय म्हणते आता, काय करते आता, आता काय म्हणते?
बैलावर बसू त्याला.
By the way, we are at Dadu's photoshoot आणि आत्ता जस्ट पोचलोय.
Pre birthday.
दादूचा बड्डे 10 तारखेला, सो त्यासाठी photoshoot करायला आलो होतो. सगळे चालू आहे, वहिनी, मी, दादा, काकू पण आहे, तोरकड काकू. त्याला दादू आत्ता आत्ता करत असतो सारखा, त्यामुळे त्यांचं नाव आत्ता पडून गेले.
आत्ता इकडे बघा माझ्या लेकरांचं काय काय.
आत्ता. अम्मा अम्मा, एक मोठा हाती बघायचा का तुला? हे एक मोठा बघायचा, एक मोठा, एक मोठा हाती बघितला का तुम्ही?
हो, ते तिकडे हे बघ.
आला का रे तो?
नाही नाही, आहे की आता जस्ट पोहोचलो.
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
आज काकू पहिल्यांदा vlog मध्ये आला.
हा चालतंय, कारण तो पण उठलाय आता आहे बरोबर.
लय सुंदर, अरे छान वाटतंय असं वाटतंय
बस का?
इथंच राहावं आता आपलं झोपडीत.
हाय का नाही?
हो.
10 मिनिटं
भाजीचं ह्याचं काय
मग मी म्हणतोय माझं लग्न पण इथंच करून देऊ आपण.
10 मिनिटात 10 मिनिटात येतोय.
होईल का?
ह.
चालतंय.
अक्षय
होतं का लग्न इथं?
होय रे दादा.
त्या बायाचा
लग्न नाही म्हणा इथं, हाय का नाही लग्नाचं
दादा, आई काय म्हणते, माझं लग्न पण इथंच करून टाक.
करून टाकू. 31 डिसेंबरला त्यांचा कार्यक्रम आहे इथे.
कसला?
ते पार्टी 31 डिसेंबर पार्टी
इथं होय? हम्म, हम्म, हम्म.
कोणाच?
ह्यांनी ऑर्गनाईज केली, पैसे देऊन पेड.
होय.
मल्हार ए
अण्णा अण्णा.
चला चला चला.
हे नसतं ना ते आता झोपत नसतं ना.
नाही नाही, आता नाही झोपत तो. आता डायरेक्ट 4 वाजता झोप त्याची. हे अशी प्रॉपर्टी, जर कोणाला यायचं असेल तर या फलटणला. बऱ्याच जणांना माहीत असेल, स्टील चांगले प्रॉपर्टी तिथे.
10-15 मिनिटात येतो म्हणलं.
आंबा बघितला.
हे I guess Rajasthani वाडा आहे. इथं photoshoot करू शकतो.
आता ते आपण येऊन हे आलेलं
प्री वेडिंग मोस्ट ऑफ होतात तिथं, सगळ्यांना माहिती जागा कशात काय.
तो सेट होणं महत्वाचं.
क्वॅक क्वॅक बघायचं, क्वॅक क्वॅक. चल क्वॅक. काय शांत बसा ना म्हणून चाललंय तिकडे मी आता. सो एक मोठा हाती, एक मोठा हाती बघायचा तुला? काय रे, एक मोठा हाती बघू की आपण? दम लागतो यार ह्याला घेऊन, माहिती आहे. एक मोठा हाती, एक मोठा. एक मोठा कसं वाटतं? एक मोठा घाबरतो त्याला. टीव्हीत बरोबर बघतो पण असं नाही बघत तो.
बाबा बाबा
आजोबा the photographer.
बाबा बघ बाबा.
ए ते बघ, ते बघ, ते बघ.
हंबा आली, हंबा आली.
इकडे बघ, इकडे बघ.
टक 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 टक.
काढा काढा
बघते बघ.
यांची मस्ती.
आले आले आले.
हे बे, हे बे,
हो, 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 आले, आले, हो, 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 मला रे, हो.
photoshoot done. बस का? होय, झालं एकदाच. चला आता घरी.
बागेतनं आलो.
झालं झालं, चला. दादा, कसं वाटलं?
एक नंबर एक्सपिरियन्स, एक नंबर. पप्पा, कसं वाटलं?
चलो.
मला मला.
आता.